जवाहरनगर पोलिसांच्या वतीने जवाहरनगर पोलीस स्टेशन अंतर्गत चोरी केलेले, हरवलेले, गहाळ झालेले मोबाईल मूळ मालकांना परत करण्यात आले. या प्रसंगी नेहमीच बघायला भेटते की प्रत्येक व्यक्ती चिंतेत रडत पोलीस स्टेशनकडे धाव घेतात व चिंतेत पोलीस स्टेशन येथून बाहेर पडतात, परंतु जवाहरनगर पोलीस स्टेशन येथे रडत येणारा माणूस हसत जातो, असे वक्तव्य जवाहरनगर पोलिसांच्या वतीने मोबाईल मूळ मालकास दिल्यानंतर मूळ मालकांनी काढले.
वो पीछे पीछे आ जाओ, बोला पूरा राउंड अप लेके.
ज्यांचे मोबाईल हरवले ते पण पाहिजे का?
नहीं, हाँ, नहीं तो है. हाँ.
एक्सक्यूज मी सर, माझा एक प्रश्न होता तुम्हाला. आता हे आमचे मोबाईल मोबाईल सापडले. हा, आता काल आमच्याकडे एक.
सर, काय सांगता, काय कारण?
सध्याच्या युगात मोबाईल एक अतिशय गरजेची वस्तू. खरं तर त्या मोबाईलची अ, जनसामान्याचं, विशेषतः मध्यमवर्गीयाचं जीवाभावाचं भावनिक नातं तयार होतं. तो जेव्हा जातो, विसरतो, चोरीस जातो, त्यानंतर अ, तो मिळेल की नाही, अ, वस्तू असल्यामुळं मिळेल की नाही, नाही मिळेल, बरेच जण तक्रार करत नाही. काही जणांना प- पोलीसच्या ह्याच्यावर भरोसा नसतो. काही जणांना वाटतं की गेला तर गेला, आता परत काय मिळणार की नाही मिळणार, काय करायचा. पण जरी त्यातलं सिम कार्डपेक्षा डाटा बऱ्याच जणांचा त्यात महत्त्व असतो, त्यात मेमरी असतात, अ, परत ती मेमरी परत क्रिएट करता येत नाही, त्यामुळे भावनिकता खूप असते. तर बऱ्याच जणांनी अ, आपलं पोर्टल आहे सी ई I आरमध्ये या मोबाईल मिसिंग झाली, गहाळ झाला, चोरी गेली, या बाबतीत अ, माहिती ब- भरली होती, तक्रार दिली होती पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनचे आमचे जवाहरनगरचे पी I Shri Sachin अ, कुंभार आणि ते आमची टीम गोरे आणि जी काही डी बीची टीम आहे यांनी स्वतः त्या- त्यात अ, परिश्रम घेऊन ती अ, हे जे पोर्टल आहे सी I R याच्याकडून पूर्ण माहिती स्वतःकडे घेऊन त्याचं अनालायसिस करून अ, आतापर्यंत असे तीनशेच्या जवळपास मोबाईल रिकवर केले. त्यापैकी आता लेटेस्ट त्यांनी हे सव्वीस मोबाईल रिकव्हर केलेले आहेत, अ, जे विकल्या गेले होते की कोणी घेऊन गेले होते, कोणाला मिळाले होते, त्यांच्याकडून मूळ मालकाला हे आज मिळालं. आता मी बसलो होतो तर अ, एक आजोबा आले होते, अंगावर आता काटे येतात त्यांच्या, येऊन त्यांनी मला पेढा दिला. साहेब म्हणले, अ, मला खूप आभार, मला व्यक्त होता येत नाही, म्हणजे इतकं भावनिक नातं असतं मोबाईलची, व्यक्त होता येत नाही. नातवाला घेऊन आले होते, माझा मोबाईल भेटला. एक अ, गृहिणी आली होती, तिच्यासाठी ते दागिन्यापेक्षा महत्त्वाचा होता मोबाईल, मुलासाठी घेतलेला, जीवनात कधीच न घेऊ शकणार होती अशा भावनेनं तिनं तो एकदा मोबाईल घेतला होता आणि तो गहाळ झाला, या चोरीला गेला होता, तिला परत मिळालं. तिने भावना अक्षरशः म्हणजे गजानन महाराजांची कृपा, दत्त जयंती अ, इत्यादी, तुम्ही आता म्हणजे सगळं भक्तमय वातावरण असं सर्व काही तिनं भावना व्यक्त केल्या. त्या ताईचं पण अ, भावना ऐकून घेतल्या, खूप अ, अभिमान वाटतो. अ, सचिन अ, कुंभार साहेब आणि त्यांची गोरे डीबीची टीम ही स्वतःहून जे अ, परिश्रम करते आणि हे जे आशीर्वाद भेटतात, त्यांचे जे भावना व्यक्त होतात, त्यातून निश्चितच आम्हाला पोलिसांना स्फुरण मिळतं. अ, आमचे अ, अ, पोलीस आयुक्त श्री प- पवार साहेब, डी सी पी स्वामी साहेब यांचं नेहमी याबाबत मार्गदर्शन आणि आग्रही भूमिका असते की सामान्य जनतेच्या, त्यातल्या मिडल क्लासच्या ज्या भावना आहेत त्या ओळखून अ, सचोटीनं काम केलं पाहिजे. निश्चितच आम्ही अ, आमची स्टाफ, पी आय यांनी हे काम केलेलं आहे. अ, त्यात तीन अ, चोरीचे मोबाईल पण अ, आपण रिकवर केलेले आहेत आणि इतरही मोबाईल रिकवर केले. आता त्या भावना आपण स्वतःच पत्रकार मंडळीनं अ, ज्यांचे गेलेत मूळ मालकाला विचारल्या पाहिजे. आपण सर्व आला त्याबद्दल धन्यवाद. Thank you.
Mobile you पीमध्ये गेला होता, यू पीतून हे संभाजीनगर शहरात आला. म्हणजे मी आज hats off to city police आणि पूर्ण संभू हे स- सरांचे, म्हणजे मी शब्दात मला शब्द व्यक्त करता येत नाही, इतका मला आनंद झालेला आहे.
माझं नाव मोनाली अमोल जगताप, हे माझे मिस्टर अमोल जगताप. हा हा माझ्या साखरपुड्यात गिफ्ट दिलेला मोबाईल होता, तर तो दीड वर्षापूर्वी हरवला होता. तर आज गोरे साहेबांनी तो आम्हाला शोधून दिलाय, जवाहरनगर पोलीस स्टेशन आणि ज- गोरे साहेबांमुळे आज तो मिळालाय, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आम्ही अपेक्षा सोडली होती की हा मोबाईल पुन्हा भेटेल म्हणून. Thank you.
हा, नमस्कार. अ, माझं नाव आशिष सोनटक्के. अ, माझा मोबाईल अ, एक महिन्यापूर्वी अ, हरवलेला. ॲक्च्युली हा माझ्या आईने गिफ्ट केला होता, so it was very precious for me. आणि अ, त्यानंतर कंप्लेंट केल्यानंतर अ, गोरे सरांकडे अ, त्यांनी सांगितलं की अ, तुम्ही चिंता करू नका, फक्त आम्ही तुम्हाला मोबाईल देऊ. सो मी त्यांना अ, पुन्हा एकदा बोललो, तुम्ही तुम्ही चिंता करणं सोडून द्या, मी तुम्हाला देतो म्हणल्यावर देतो. त्यानंतर समहाऊ एक अ, विश्वास हे झाला की मिळेल भाई मोबाईल तो मिलेगा मुझे. आणि आज फोन आला सरांचा की मोबाईल सापडलाय. सो विश्वास बसेना, but still thankful to Gore sir and Jawaharnagar police station. I am really happy right now. Thank you.